आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
30-40 वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती. मी स्वतः 20 वर्ष काम करतोय. तर तुमच्या आई वडिलांबद्दल, तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी केली, तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही, तुमची काय भावना?
काय की क्या बडा तो सबसे दम बडा. मागे मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही, आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाइम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय
वेळ काळ वेळ बघू.
ते करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात, करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात,
तो तर.
पण तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं की मुख्यमंत्र्यांनी खरं तर समज दिली होती आणि त्यानंतर
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.